ManojJarange पाटील हे आज मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहे. जालन्याचे अंतरवाली सराटीत पोलिसांचे कडेकोट बंदोबस्त. आज ManojJarange पाटील हे अंतरवाली सराटी येथून मुंबईच्या दिशेने आंदोलन करण्यासाठी रवाना होणार आहे. त्यांच्या समवेत लाखो समाज बांधव असणार आहे. त्या पार्श्वभूमीवर Jalna Police अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांनी अंतरवाली सराटी येथे पोलिसांचा तगडा फौजफाटा तैनात केला आहे. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी हा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. या प्रसंगी आंदोलकांना व नागरिकांना काही अडचण होणार नाही, वाहतुकीस अडथळा निर्माण होणार नाही, त्या अनुषंगाने पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला असल्याची माहिती सुद्धा यावेळी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी दिली आहे.
इथून मुंबईकडे आरक्षणाच्या मागणीसाठी मोर्चा निघतोय ManojJarange पाटलांच्या इथे. काय आपली तयारी आहे?
आमच्याकडे करीब 28-30 किलोमीटरचा पॅच आहे. त्या अनुषंगाने कुठल्या ट्रॅफिकची अडचण होणार नाही, कारण गणपती असल्यामुळे भाविकाची पण गर्दी असणार आहे, सामान्य जनताना पण आणि आंदोलन कार्याला पण. तसेच जो काही गर्दी आहे त्याला मॅनेज करण्यासाठी आम्ही बंदोबस्त वगैरे लावलेला आहे.
ते रस्ते वगैरे काही बदलण्यात आले आहे, मार्ग वगैरे?
नाही, हायवे काही बदलण्यात नाही आहे ना, पण त्यावेळी जोपर्यंत हायवेला टच होत नाही तेवढा वाहतूक वगैरे आम्ही थांबणार, पण बाकी आमचे लोक करतील सगळं.
या संदर्भात काही कुणाला नोटीस वगैरे काही देण्यात आलेली आहे का?
परवानगीचा लेटर दिला आहे.
बरं, किती लोक असतील साधारणतः बंदोबस्तामध्ये?
नाही, ते आकडाची काही अर्थ नाही, पण आमचे लोक इनफ आहे की कुठलेच कोणालाच काही अडचण येणार नाही.
काही वेगळं काही CCTV वगैरे, काही ड्रोन वगैरे आहे का यात?
तो सगळा आमचा असतोच, कॅमेरा वगैरे सगळं.